Hello, hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि हो फ्रेंड्स, रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली रेसिपी स्टार्ट करूया. तर तुमच्यासाठी मी रोज एक अशी नवीन काही ना काही एक रेसिपी मस्त असे छान असे रेसिपी घेऊनच येतच आहेत आणि आजही घेऊन आलेली आहे. तर तुम्ही पाहत असाल इथं मी घेतलेलं आहे अर्धा किलो चिकन आणि लेग पीस मला जास्त काही भेटलेलं नाही, फक्त एकच भेटलेला आहे म्हणून बाकीचे जे आहे छोटे-छोटे तुकडे घेतलेले आहेत. तुम्ही तिथं पाहत असाल की मी इथं कोणता मसाला घेतलेला आहे. इथं मी सफर फ्राय मसाला टिक्का वगैरे घेतलेला आहे. आणि तो मसाला म्हणजे एकदम रेडीमेड आहे, त्याच्यामध्ये काही टाकायची गरज नाही. फक्त अर्धा लिंबू आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आणि आपल्याला थोडंसं म्हणजे जे चिकन आहे, जी लॉलीपॉप आहे ना, त्याला मी तंदूर असं बनवणार आहे. तर त्यासाठी मी थोडं इथं घेतलेला आहे तंदूर मसाला, साधारणपणे 1 चमचा घेतलेला आहे. आणि तुम्ही पाहत असाल की 3 ते 4 चमचा मी इथं सफर मसाला टिक्का वगैरे जी आहे ना ती 3 ते 4 मसाला चमचा घेतलेला आहे. आणि ते जे मसाला मी घेतलेला आहे सफर टिक्का फ्राय मसाला, तर ते त्या मार्केटमध्ये सहजासहज मिळून जाईल. आणि घरी कसं असतं, झंझट नसते मीठ वगैरे कमी वगैरे पडण्याची, म्हणजे सगळं असतं मसाला. आणि समजा जर बाहेर आपल्याला जायचं असेल तर आपण हा मसाला पण घेऊन जाऊ शकतो. त्याच्यामुळे मी थोडासा म्हणजे घरी मी ट्राय केलेला आहे, तर खूप छान असा मसाला आहे आणि फ्लेवर वगैरे खूप छान आहे. ह्याच्यामध्ये थोडासा अर्धा लिंबू ॲड करून मी थोडंसं जे आहे आपला मसाला एकदम मिक्स करून घेणार आहे. आणि ह्याला आम्ही 1.5 ते 2 तास असं मॅग्नेट करून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तर तुम्ही पाहत असाल की ह्याला कलर वगैरे काहीच टाकायची गरज नाही, एकदम व्यवस्थित कलर आपल्याला ह्याच्यामध्ये म्हणजे उठून आलेला आहे. आणि हो फ्रेंड्स, ही जी रेसिपी आहे ना शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथं म्हणजे रमजानचे इथे जे रोजे सुरू आहे त्याच्यामुळे मी नवीन अशी एक रेसिपी काही ना काही घेऊन येणार आहे आणि रोज तुमच्यासाठी. तर तुम्ही नक्की हा म्हणजे जे व्हिडिओ आहे ना ते शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपलं जे मॅग्नेट करून ठेवणार आहे ते फ्रीजमध्ये 1.5 ते 2 तास ठेवून देणार आहे. तर आपलं जे आहे 1.5 ते 2 तास आपलं जे चिकन आहे मॅग्नेट झालेलं आहे. तर मी ठेवलेलं आहे तेल आणि तेल आपलं चांगल्यापैकी म्हणजे गरम झालेलं आहे. आणि जे तुकडे आहे मी चिकनचे ते आपल्या कढईमध्ये थोडे-थोडे सोडणार आहे. तर तुम्ही म्हणता असाल कढईमध्ये कशाला, तर आपण जे आपण सहजासहजी आपण चुलीवरती ह्याच्यावरती भाजतो, पण मी ह्याच्या तेलामध्ये डीप फ्राय करून घेणार आहे. तर तुम्ही पाहता असाल की कशा प्रकारे आपलं जे ज्या कढईमध्ये जेवढे बसतील तेवढे त्या प्रकारे मी इथं चिकनचे जे पीसेस आहे इथं तेलामध्ये सोडलेले आहे आणि आपल्याला ते एकदम फास्ट गॅसवरती तर नाहीच, म्हणजे कमी फ्लेमवरती आपल्याला जी चिकन आहे ना एकदम म्हणजे शिजून घ्यायचं आहे. कारण आपलं चिकन जे वरूनच क्रिस्पी नाही झालं पाहिजे, आतून पण शिजून रेडी झालेलं पाहिजे. त्यासाठी मी इथं मीडियम गॅस ठेवणार आहे. मीडियम गॅसवरती मी जवळपास 20 ते 25 मिनिटं मी असंच मीडियम गॅसवरती ठेवणार आहे. कारण जे आतमध्ये पण शिजून रेडी झालं तर चिकन आपलं म्हणजे खायला खूप छान लागेल. आणि इथं जे आपल्याला चिकन लॉलीपॉप वगैरे आहे ना, एकदम चिकन तंदूर एकदम रेडी झालेला आहे. तुम्ही पाहत असाल की कलर किती छान आलेला आहे. तुम्ही कलरचा अजिबात तिथं वापर केलेला नाही. ज्या पुडीमध्ये म्हणजे कलर वगैरे सगळं ॲड होतं त्याच पुडीत मी हे मिक्स केलं होतं. तर कलर वगैरे खूप छान झालेला आहे आणि तुम्ही म्हणत असाल की खायला वगैरे कसं लागतं, खूप छान टेस्ट येते त्याची. जसं आपण घरी बॅटर बनवतो तसं त्या पद्धतीनेच आपलं ते खूप छान लागतं. आता आपलं ऑलमोस्ट जे चिकन आहे ते झालेलं आहे. बाकीचे जे पीसेस आहेत हे पण तेलामध्ये म्हणजे फ्राय करून घेणार आहे. या बॉयलर चिकनला पण मी 20 ते 25 मिनिटं असं शिजून घेणार आहे. तर इथं माझी जी डिश आहे चिकन तंदूर म्हणजे ते एकदम रेडी झालेली आहे. ते इथं मी थोडंसं गार्निशसाठी इथं टाकलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे प्लेटमध्ये. प्लेटवरती मी जे ह्याला सर्व्ह करत आहे तर तुम्ही पाहत असाल की कलर वगैरे किती छान आलेला आहे आणि इफ्तारसाठी थोडीशी गडबड झाली होती माझी, त्यासाठी पण मी इफ्तारसाठी ते पण तयार करत आहे. ते पण व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेले आहे आणि जे आहे माझी डिश ते पण मी तिकडे दुसरीकडे कंप्लीट करत आहे. टायमिंग होत चाललेला आहे, त्याच्यामुळे मला फास्ट फास्ट व्हिडिओ बनवायचा आहे. तर हे तुम्ही पटापट मी सगळं बनवून घेतलेलं आहे. आणि आपल्या तंदूरबरोबर ऑब्व्हियसली लिंबू आणि कांदा जाणारच आहे. तर तुम्ही पाहत असाल की आपली डिश एकदम बनून तयार झालेली आहे. ते तुम्ही पाहत असाल की आपली एकदम डिश रेडी झालेली आहे. कशा प्रकारे कलर वगैरे एकदम खूप सुंदर दिसत आहे, खूप सुरेख दिसत आहे. हे तर माझी डिश झालेली कंप्लीट आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला माझ्या लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा. सर्वात महत्त्वाचं खात राहा. बाय.